कारण की आज गणपतराव दादांसारखे ज्येष्ठ, मी सुद्धा जिल्ह्याचा नेता असलो तरी दादा म्हणून त्यांना हाक मारतो, त्यांच्या वयाचा सन्मान ठेवतो. परंतु आज हे असं जर खासदार बोलले असतील तर त्यांना सांगितलं पाहिजे, थोडक्यात तुम्ही राहिला नाही तर कार्यक्रम झाला असता. त्यामुळं त्यांनाही माझी विनंती आहे की फार लक्ष इकडं देऊ नका. आता पाच वर्ष जॅकेट घालून फिरा, फार इकडं बघत बसू नका, कारण की दादा आता शंभर टक्के आमदार होणार आहे, त्यामध्ये दुमत नाही. आज या जयसिंगपूरमध्ये सभा घ्यावी अशी सर्वांची इच्छा होती. कुरुंदवाडमध्ये सभा झाली, पहिला फॉर्म भरायला मी येणार होतो परंतु जमलं नाही. परंतु आज कुरुंदवाडमध्ये जयसिंगपूरमध्ये सभा घेत असताना मला इथल्या सगळ्या समाजांना सांगायचं आहे, विशेष करून वडार समाजाच्या लोकांना सांगायचं आहे की आपल्या खनीचा प्रश्न असू दे, आपल्या अडीअडचणी असू दे, त्या सगळ्या अडीअडचणीला तुम्ही काळजी करू नका. हिमालयासारखा बंटी पाटील तुमच्या पाठीशी उभा, तुम्ही काळजी करू नका. या जयसिंगपूरमध्ये या जयसिंगपूरमध्ये जी जी मदत लागेल, जे जे सहकार्य लागेल ते निश्चितपणे आमच्या माध्यमातून या ठिकाणी होणार. हा शब्द मी आपल्याला या निमित्तानं या ठिकाणी देतो. कुरुंदवाडमध्ये सगळ्यांनी सांगितलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचा विषय, तोही आम्ही तोही आम्ही मार्गी लावायचं काम या निवडणुकीनंतर या ठिकाणी करू. दोन हजार चौदा साली स्वर्गीय सारे पाटील साहेबांच्या नावानं ग्रंथालय व्हावं असा नगरपालिकेत ठराव केला. दहा वर्ष झालं तो ठरावाची अंमलबजावणी झाली नाही. दादा काय हरकत नाही, तुम तुम्ही आमदार होऊन तिची अंमलबजावणी व्हायची, तुम्ही आमदार होऊन त्याची अंमलबजावणी व्हायची होती. त्यामुळे काळजी करू नका. या सगळ्या विषयाला आम्ही गती देण्याचा प्रयत्न उद्याच्या भविष्यकाळात या ठिकाणी करणार आहोत. आणि मग ज्यावेळी या शिरोळ तालुक्यामध्ये आज आम्ही या विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आलेलो आहे, ही पहिली मॅच आहे. दुसरी मॅच जयसिंगपूर नगरपालिकेला सुद्धा आम्ही या ठिकाणी काम करणार हे निश्चितपणे या ठिकाणी सांगतो. काँग्रेस असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी असेल, महाविकास आघाडी म्हणून दादा आपल्या वतीनं मी शब्द देतो वैभव की जयसिंगपूर नगरपालिकेला आपल्या सगळ्यांचं पॅनेल असणार. हा शब्द मी हा शब्द मी तुमच्या वतीनं या ठिकाणी देतो. कार्यकर्त्यांना काळजी करू नका. किती वार्ड आहेत मला माहित नाही, नाही टोटल नगरसेवक किती?
चोवीस नगरसेवक आहेत, त्यामुळे चोवीस कार्यकर्त्यांना आता उद्याच्या भविष्यकाळात मोठं व्हायची संधी त्या ठिकाणी मिळणार आहे. उद्याच्या भविष्यकाळात मोठं व्हायची ताकद तुम्हाला मिळणार आहे आणि म्हणून काळजी करू नका. शेवटी एक व्रत पकडलेला आहे या जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी ते अर्ध्या वाटेवर आलेलं आहे, परंतु आता या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये इथं येऊन एक तासभर सभा करून मग कोल्हापूरला जायचं असं नियोजन होतं, कारण की शिरोळची मॅच ही अटीतटीची असं जरा पहिल्यांदा वाटत होतं, परंतु आता करंट बस बघितलं, झटका कुणाला बसणार कळालं नाही. आजचा लोकांचा उत्साह, लोकांच्या मध्ये असलेलं हे वातावरण आणि निश्चितपणे या मतदारसंघामध्ये येणाऱ्या तेवीस तारखेला मतमोजणी होईल, त्यावेळी परिवर्तन झालेलं असेल हा विश्वास हा विश्वास देतो. कारण की मी परवाही कुरुंदवाडच्या सभेमध्ये गणपतराव दादांची उमेदवारी जाहीर व्हावी यासाठी सातत्यानं या शिरोळ तालुक्यातनं फोन येत होते आणि मला अतिशय आनंद आहे. ज्या स्वर्गीय सारे पाटील साहेबांनी खऱ्या अर्थानं माझ्या राजकीय जीवनाला एक रूप दिलं. दोन हजार नऊ साली मी सगळ्या भाषणामध्ये सांगतो, दोन हजार नऊ साली मंत्रीपद मला ज्यावेळी दहा साली मिळालं त्यावेळी साळे पाटील साहेबांची शिफारस ही माझ्यासाठी महत्वाची त्यावेळी ठरली होती. आणि आज मला या निमित्तानं गणपतराव दादांना या तिकिटाच्या माध्यमातून आज काँग्रेस पक्षाची ताकद वाढवण्याची संधी, महाविकास आघाडीच्या सगळ्या पक्षांना ताकद देण्याची संधी प्रामुख्यानं आम्हाला त्या ठिकाणी मिळालेली आहे. गेल्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघाचं भवितव्य हे टांगतं राहिलेलं आहे. या मतदारसंघाचं भवितव्य नेमकं कुठल्या दिशेला आहे अजून सुद्धा त्या ठिकाणी कळत नाही. ज्या लोकांनी दोन हजार एकोणीसला सगळ्यांच्या बरोबर आहे असं मतं घेतली ते पुढं कुठं गेले हे आपल्याला सगळ्यांना माहित आहे. सुरत मार्गे सुरत मार्गे गुवाहाटी. मग आम्ही विश्वास ठेवायचा कसा? या शिरोळ तालुक्यातल्या लोकांनी दोन हजार एकोणीस साली एका विचारानं, एका ध्येयानं, एक समर्पक विचार घेऊन त्यावेळी मतदान करून एक दिलं, या शिरोळ तालुक्याच्या विकासाला गती दिली, या शिरोळ तालुक्याला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपण्याचं काम केलं. आज त्यांचा खरा वारसा कोण सांगत असेल वारसा तर ह्यो खरा वारसा आहे.
कोणतरी सांगत असेल राजकीय वारसा, सामाजिक वारसा, रक्ताचा वारसा पण इथंच आहे, राजकीय वारसा पण इथंच आहे, सामाजिक वारसा पण इथंच आहे. दुसरा कोण वारसा या ठिकाणी?